सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. गुल्लर, उंबर, औदुंबर अशा नावाने ओळखलं जाणारं उंबराचं झाड हे अशा प्रकारचं फळ तोडल्यानंतर त्यामधून निघणारं पांढऱ्या शुभ्र असं दूध, जे आपण जर आपल्याला तोंड येण्याची समस्या असेल तर त्यासाठी वापरू शकतो. ज्या ठिकाणी आपलं फोड आपल्याला तोंड आल्यानंतर आला असेल त्या फोडवर आपण जर हे दूध लावलं, त्यानंतर जी आपली लाळ असते ती लाळ गाळली तर आपल्याला शक्यतोवर फायदा या ठिकाणी भेटू शकतो. हे अशा प्रकारे त्यामधील दूध एकत्र करावं व ते मग आपण पेस्टसारखं ज्या ठिकाणी आपल्याला फोड तोंडामध्ये असेल त्या ठिकाणी लावावं व लाळ गाळावी. तोंड येणे ही समस्या जी आहे ती शरीरातील उष्णता वाढीची समस्या असून तसेच आपलं जर पाचन व्यवस्थित होत नसेल तर तोंड येणे समस्या आपल्याला निर्माण होत असते. त्याचबरोबर शरीरात हिमोग्लोबिनची कमतरतेमुळे सुद्धा ही समस्या येत असते. योग्य वेळेत आपण डॉक्टरचा सल्ला घेणं आवश्यक आहे. देसी नुस्खा म्हणून जर आपण अशा प्रकारे दिवसातून दोन ते तीन वेळेस त्या जखमेवर हे लावून लाळ गाळलं तर आपल्याला निश्चितपणे फायदा या ठिकाणी होऊ शकतो. त्याचबरोबर आपण डॉक्टरची सल्लाही घ्यावी, जेणेकरून आपल्याला पुढे चालून समस्या निर्माण होणार नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.